नमस्कार, सोनाली अन्नपूर्णा किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे तिरंगी रंगाच्या इडल्या किंवा ढोकळा. तर मुलीच्या शाळेत अचानक मुलीच्या शाळेत असं टिफिन आणायला सांगितला होता की ज्याचा रंग असा तिरंगी असला पाहिजे, आपल्या देशाचं प्रतीक झेंड्याचा जो रंग आहे तो असला पाहिजे असं टीचरांचं म्हणणं होतं. तर त्यामुळे तिने मला थोडं उशिरा सांगितलं, स्कूलच्या टायमिंगच्या अर्धा तास आधी. मी एकदमच गोंधळून गेली की काय बनवायचं असं. पण माझ्या अचानक लक्षात आलं की आपण इडली बनवू शकतो तिरंगी रंगाची. तर माझ्याकडे त्याचं पीठ, इडलीचं पीठ आधीच दळलेलं होतं. ढोकळ्याचं, इडलीचं असे पीठं मी घरात दळूनच ठेवते. हे बघा, ते तयार केलेलं पीठ मी इथं घेतलेलं आहे आणि ते हाताने कालवायला मला वेळ लागणार होता, कमीत कमी दहा पंधरा मिनटं तरी जाणार होते. तर मग मी एक विचार केला, मी ते मिक्सरमध्ये घातलं, पाणी टाकलं आणि ते मिक्सरमध्ये फिरवून घेतलं. तर ते अशा प्रकारे छान मस्त तयार झालं आणि खूप छान तयार झालं ते पीठ. ते मी आता एका बाऊलमध्ये काढून घेतलं आणि त्यातच मी हिरव्या रंगासाठी पालक बारीक करून घेतला आणि नारंगी रंगासाठी मी गाजर बारीक किसून घेतलं. अशा पद्धतीने मी ते बारीक किसून घेतलेलं आहे. आणि आपलं जे पीठ मी तयार करून घेतलेलं होतं मिक्सरमधून, त्याच्यात मी मीठ, साखर, थोडासा इनो आणि खायचा सोडा असं टाकून आणि आपलं जे लिंबू सत्व असतं, थोडासा आंबटपणा येण्यासाठी मी ते लिंबू सत्वाचा वापर केलेला आहे इथे. ते मी सगळं मिक्स करून त्याच्यात एक चमचा तेल घातलं आणि पाच पाच ते दहा मिनटं मी ते चांगलं फेटून घेतलं. तोपर्यंत मी इडली पात्रात इथं पाणी गरम करायला ठेवलं आणि नंतरून मग तीन वाट्या घेतल्या. तीन वाट्यांमध्ये वेगवेगळे पीठं करून घेतले. एका वाटीमध्ये अशा प्रकारे मी गाजर, किसलेलं गाजर टाकून घेतलं, म्हणजे तो आपल्या झेंड्याचा नारंगी रंग तयार होईल. हे बघा, असं छान पसरवून घेतलं म्हणजे ती एक पूर्ण वाटी नारंगी रंगाची झालेली आहे. त्याचप्रमाणे हिरव्या रंगासाठी मी पालक जी बारीक केलेली होती ती मी दुसऱ्या वाटीत घालून मिक्स करून घेतलं आणि त्याचा पण हिरवा रंग तयार झालेला आहे. आणि एक वाटी मी अशी प्लेन ठेवली. हे बघा, आता आपण ते इडली पात्रात उकडून घेणार आहोत. ते उकडतं तोपर्यंत आपण इकडं फोडणीची तयारी करून घेणार आहोत. फोडणीची तयारी म्हणजे याच्यासाठी आपण ढोकळा आणि इडलीसाठी लहान मुलांना जे तिखट गोड पाणी तयार करतो ते मी इथं तयार केलेलं आहे. त्यासाठी एका छोट्या पात्रामध्ये तेल, एक चमचा तेल घेतलं आणि त्याच्यात तेल चांगलं कडक तापल्यावर त्याच्यात मी मोहरी घातली.
त्याच्यात मी मोहरी घालून घेतली आणि थोडंसं जिरं. त्यानंतर ते चांगलं तडतडल्यानंतर त्याच्यात मी हिरव्या मिरच्या, दोन हिरव्या मिरच्या कापून घेतलेल्या होत्या, त्या मी टाकून घेतल्या. त्याच्यासोबतच कढीपत्ता टाकला. कढीपत्ता टाकल्यानंतर लगेच मी त्याच्यात थोडा अर्धा ग्लास पाणी टाकलं. हे बघा, त्याच्यात मी टाक पाणी टाकून घेतलं आणि एक चमचा एक चमचा साखर टाकून घेतली, म्हणजे ते आपलं गोड तिखट पाणी तयार झालं. आता आपण अशा पद्धतीने आपण ते पाणी उकळून घेतलं आणि आता आपल्या इडल्या वाफवलेल्या आहेत, छान तयार झालेल्या आहे, त्या आपण काढून घेऊया. चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं बटन दाबायला विसरू नका, कारण माझे जे नवीन नवीन व्हिडिओज येतात ते तुमच्यापर्यंत लवकर पोचावेत म्हणून. हे बघा, तीन छान रंगाचे असे असे इडल्या आपल्या तयार झालेल्या आहेत. त्या थोड्याशा मला घाई असल्यामुळे मी त्या पटकन गरम गरमच काढून घेतल्या. हिरव्या रंगाची आणि पांढऱ्या रंगाची छान निघाली, पण ऑरेंज कलरचं जे आपण घेतलेली आहे तर ते थोडंसं विस्कटून गेलं, पण तरी पण छान आहे. त्याच्यावर आपण आता हे गोड तिखट केलेलं पाणी ते घालून घेतोय. म्हणजे फक्त हा पदार्थ दिसायलाच तिरंगी दिसला पाहिजे असं नाही, तर त्याची खायलाही चव लागली पाहिजे. म्हणजे मुलीने आणि तिच्याबरोबरच्या मुलींनी तो खाल्ला पाहिजे, तिने मुलींसोबत ते शेअर करायला पाहिजे म्हणून. आणि अशा पद्धतीने गोड पाणी घालून घेतलं तर त्याची चव खूपच छान आली. तिने स्कूलमध्ये तिच्या टीचरला पण ही थीम खूप आवडली. तिच्याबरोबरच्या मुलींनी पण म्हणजे छान आवडीने खाल्ला तो पदार्थ आणि तो एक पौष्टिक पण झालेला आहे. त्याच त्याच्यात मी प्रिझर्वेटिव्ह, खायचा कलर वगैरे असं काहीच टाकलेलं नाही आहे. आपल्या ज्या नॅचरली गोष्टी आहे त्याच मी वापरलेल्या आहेत. आता आपण तिचा टिफिन तयार करून घेऊया. हे बघा, मी इडल्या त्या अर्ध्या अर्ध्या कापून घेतल्या आणि अशा पद्धतीने त्या ठेवल्या. गाजरची आधी पालकची ही इडली ठेवून घेतली, मग पांढरी इडली ठेवली आणि मग ऑरेंजची ठेवली. ऑरेंजचा कलर थोडासा फेंट आलेला होता म्हणून मी त्याच्यात परत गाजरचा किस घातलेला आहे.